तू फक्त स्वतःची काळजी घे, ठीक आहे? अगं तू पैशांची कशाला काळजी करतेस बेटा? तू अभ्यासावर लक्ष दे तुझ्या. हो हो, चल, काळजी घे स्वतःची. मुलगी होती, परदेशात शिकतेय. पैसे कुठून आले? केला ना छोटा विचार. आधी साठ पोती जायची एका फेरीमध्ये, पण आता इंट्रागोल्डच्या मजबूत चॅसीवर शंभर ते एकशे वीस पोती जातात. कच्चे रस्ते असोत किंवा हायवे, माझ्या इंट्रागोल्डसाठी सगळं सारखंच आहे. इंट्रागोल्डच्या मजबूत चॅसीमुळे मी जास्तीत जास्त सामान पोहोचवू शकतो आणि महत्वाचं म्हणजे सगळा माल सुरक्षित राहतो. जास्त लोड पोहोचवल्यामुळे मिळालं जास्त यश. मग दिली पाठवून मुलीला परदेशात. आता मला माझं भविष्य सोनेरी दिसू लागलंय.
लोड कितीही असो, न थांबता चालत राहतो. ह्याची मजबूत चॅसी, शानदार पेलोड आणि सोबतच तीन वर्षांची वॉरंटी तुमचे प्रत्येक स्वप्न सत्यात उतरवते. टाटा इंट्रा गोल्ड पिकअप्स, सक्सेसचा मंत्र.